बिबट्या दिसणार आणि लगेच सायरन वाजणार, लोक होणार जागरूक. कराड वनपरिक्षेत्राच्या वतीने जिल्ह्यातील पहिलाच प्रयोग. वन विभागाच्या वतीने उंडाळे येथे बसवली A I leopard detection system. Undale परिसरात नागरिकांमधून समाधान. वनपरिक्षेत्र कराडमधील वनपरिमंडळ कोळे स्थित मौजे उंडाळे येथे मानव वन्यजीव संघर्ष टाळण्याच्या हेतूने A I leopard detection system बसवण्यात आली आहे. यामुळे बिबट्या दिसून आल्यानंतर या सिस्टीममध्ये बसवण्यात आलेली सायरन जोरात वाजणार असून लोकांना गावामध्ये बिबट्या आल्याचे समजणार आहे. त्यामुळे नागरिक सतर्क होणार आहेत. सातारा जिल्ह्यातील हा पहिलाच प्रयोग आहे. गावांमध्ये बिबट्या प्राण्याचा वावर वारंवार होत असल्याने ही सिस्टीम बसवण्यात आली आहे. उपवन संरक्षक सातारा अमोल सातपुते, जिल्हा सहाय्यक वनसंरक्षक जयश्री जाधव, वनपरिक्षेत्र अधिकारी ललिता पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली वनरक्षक कासार शिरंबे दशरथ चिट्टे, वनरक्षक कोळे अभिनंदन सावंत, आर आर टीचे सदस्य रोहित कुलकर्णी, गणेश काळे, वनसेवक सतीश पाटील, अतुल कळशे यांनी ही सायरन सिस्टीम लावण्यास मदत केली. या सिस्टीममुळे बिबट्या दिसताच सायरन वाजल्याने नागरिक जागरूक होणार आहेत. ही सिस्टीम बसवल्यामुळे उंडाळे परिसरातील नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.